चिंगे, काय मस्त व्ह्यू आहे ना इकडचं.
काय?
वरती काय मंडळी सांगा बर, कसलं झाड आहे, कसलं काय आहे, किती मस्त व्ह्यू आहे चिंगी इकडं मस्त.
हा, वरच दाखवशाल तरच कळलं ना, तुम्ही खालचं दाखवू राहिले नुसतं.
हा, अगं नाही, वरती ना ते कसलं झाड आहे सांग बरं मला. मंडळी आपण आलोय मस्त रानात, ही चिंगीनी घेऊन आलो मला.
कसलं?
मला काय म्हणे, तुम्ही जर घरी बसले तर मी तुम्हाला स्वयंपाक करूनच देणार नाही, चला म्हणे सर्व व्याचायला रानात.
हा, मग तुम्हाला घरात पाहिजे ना आई तर गिळायला, मग सर्व वेचाय चला चला म्हटलं सर्व वेचायला तर बसले इथं मस्त येऊन बसले खाली झाडाखाली चांगले आरामात करत बसत इथं.
अरे मंडळी तुम्ही सांगा राव, किती ऊन आहे आता, उन्हाताना सर्व व्याचायचं होणार आहे का? रानात किती ऊन लागत आहे का? तू काय बावचळी का? मस्त आंबे बिंबे आलेले, रामफळे.
आम्ही उन्हातच राहून किती वेचला आम्ही सर्व, किती किलो गहू वेचला माहिती का?
किती किलो
किती किलो? 30 किलो गहू वेचला आम्ही.
तुम्ही?
मग आणि आजच्या दिवस चला म्हटलं राहणार ते त्याला ऊन लागत.
नाही का, उन्हात शक्यतो काम होत नाही का आम्हाला. आमचं कसं आम्ही
माहिती आहे ना आम्हाला, तुम्ही एवढं एवढं काम कशाला दिवसभर जाता तिथं, सकाळी जाता दिवस झोपत असेल तिथं, संध्याकाळी येते परत तोंड घेऊन, म्हणून तर एवढं एवढं काम 2 दिवस जातं तुम्हाला.
तू लयच बोली बच्चन द्यायला लागली की डोकं फिरल्यावर ते फणस थोडी डोक्यातच घाली ना. इथं कोण नाही, इथं कोण,
तोडा बरं, नाही तोडा बरं, तोडा बरं, इथं कुणी नाहीये.
इथं कोणीच नाही पाहायला मला.
हा, तुम्ही तुमच्या घरच्यांसमोर जास्त रुबाब नका करू, रानात त्याच्यासाठी घेऊन आले तुम्हाला.
तुला पहिले सांगत. कशासाठी
एक कार्प पण आहे माझ्याकडं, तंगडे वर करून ठेवून त्या फणसाला तुमचं.
मला
हा,
आत्तापर्यंत असं कोणी बोललेलं नाही बरं का मला.
पण मी बोलते ना तुम्हाला, तुमच्या घरच्यांसमोर नाही म्हणून मी तुम्हाला रानात घेऊन आले.
हा हा, बघू चल, बघू बघू फणस.
चल चल.